नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची जाहीर सभा देवळाली कॅम्प इथं मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाली. यावेळी सुषमा अंधारे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचं स्वागत देवळाली कॅम्प येथील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केलं. सुषमा अंधारे यांनी मोदी, शहा, राज ठाकरे आणि महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांचा चांगला समाचार घेत येत्या 20 मेला राजाभाऊ वाजे यांना मतदान का करावं हे आपल्या भाषणात सांगितलंय.
एकीकडे जसं राजाभाऊंनी सांगितलं की उमेदवारी माझ्या स्वप्नातही नव्हती, मला मुक्त संवादमध्ये ते म्हणाले होते की ताई, मी सिन्नरच्या बाहेर जाणार नाही. मी म्हटलं तुम्हाला नाशिकभर फिरायचं आहे. तेव्हाही सांगितलं होतं त्यांना, तुम्हाला नाशिकभर फिरायचं आहे. 45 दिवसांचा जो मुक्त संवादाचा दौरा होता, जो 13 लोकसभांमधून झाला होता, त्या 13 लोकसभांमध्ये जी निरीक्षणं आम्हाला सन्मान्य पक्षप्रमुखांनी करायला सांगितलेली होती, त्या निरीक्षणामध्ये सगळ्यात अव्वल अव्वल लोकसभेसाठी लढणारा कोण माणूस असेल तर तो राजाभाऊ वझे आहे, हे निरीक्षणामध्ये नोंदवलं गेलं होतं. हा रिपोर्ट मला वाटलं की मी माझ्या एकटीचा असेल, पण माझ्या एकटीचा रिपोर्ट नव्हता. नाशिक जिल्ह्यातल्या तमाम शिवदूतांचा हाच रिपोर्ट होता, सन्मान्य संजय राऊत साहेबांचा हाच रिपोर्ट होता. इथल्या कित्येक पत्रकारांशी आणि वेगवेगळ्या लोकांशी बोललो तर त्यांचा सुद्धा रिपोर्ट हाच होता की Rajabhau Waje is the only candidate who is a very eligible for this post. हा, त्याच्यावरून अजून एक आठवलं, ते काय इंग्रजीचं काय तर झालं म्हणलेलं पडत. <laughs> खरं तर भाषेचं तसं काही नसतं बरं का, म्हणजे भाषेचं काही एवढं काही नसतं. म्हणजे कबीर फार चांगलं सांगतात, पोथी पडपड पंडित होय, ज्ञान मिला ना कोय, ढाई अक्षर प्रेम का पढे सो पंडित होय. की ज्याला ज्याला नम्रतेची, प्रेमाची, आपुलकीची भाषा कळते त्याला इतर भाषांची गरज पडत नाही. आणि त्यामध्ये राजाभाऊ म्हणजे सोनं माणूस आहे, काही विषय नाही. पण तरीही if he has a lot of concern about English, then we should clarify this thing यार. असं कसं काय, त्यांना एवढं जर प्रॉब्लेम असेल तर आपण सांगितलं पाहिजे ना. कारण काय होते बऱ्याचदा, माझं बी तुमच्यासारखंच होते, मी आपल्या गावाची नाळ जपून ठेवायची म्हणून गावाकडच्या भाषेत बोलायचं त्यांना वाटते काय इडीच आहे काय की हिला काय कळतच नाही. दादा हो, असं काय करताय, लाख वेळा सांगितलंय बाई, समजून हलक्यातच घ्यायचं नाही कोणी. आपण असा चक्रवाढ व्याजासकट हिशोब करतो की नाही की बस, आणि राज ठाकरेचा आज हिशोब करणार, नक्की करणार, राईट करणार. दादा हो, ह्या सगळ्यांच्या मध्ये जर विचार केला जर इंग्रजीचा एवढा तुम्हाला घमंड असेल, तसं तर आम्ही घमेंड फार, भाजपला पण फार घमेंड आहे हो, आणि शिंदेच्या सोबत गेलेल्या त्या 40 पण फार घमेंड आहे. घमेंड कशाची आहे? फक्त खोक्यांची आणि पैशाची, दुसरी कशाची नाही.
यावेळी व्यासपीठावर ठाकरे गटाचे सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, माजी आमदार योगेश घोलप, लक्ष्मण मंडाले, रतन चावला, माजी नगरसेवक DG Suryavanshi, Keshav Porje, Rahul Tajanpure, Jagan Agale, Prakash Maske, Anil sir, महाविकास आघाडीतील सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि देवळाली कॅम्प परिसरातील आणि आजूबाजूच्या गावातील राजाभाऊ समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते.